मुंबईत सध्या गॅस्ट्रोच्या साथीच्या आजाराचं थैमान घातलंय. Mumbai महानगरपालिकेच्या रुग्णालयात नमूद करण्यात आलेल्या अधिकृत आकडेवारीनुसार तब्बल 916 रुग्ण हे गॅस्ट्रोच्या आजारानं त्रस्त असल्याचं आढळून आलंय. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात रुग्णांच्या संख्येत भर पडण्याची भीती व्यक्त केली जाते.
मुंबईत आतापर्यंत तब्बल 916 गॅस्ट्रो रुग्ण आढळून आलेत. यातील गंभीर बाब म्हणजे 916 रुग्णांपैकी तब्बल 207 रुग्ण हे Mumbai महानगरपालिकेच्या कुर्ला पश्चिम येथील एल वॉर्डात असल्यानं आता महापालिका अधिकारी आणि कर्मचारी खडबडून जागे झालेत. खुल्यानं विकले जाणारे बर्फाचे गोळे या विरोधात कडक कारवाई मोहीम सुरू करण्यात आली आहे. झोपडपट्टीतील जोडण्यात आलेल्या जलवाहिन्यांचीही तपासणी पालिका प्रशासन करतंय. बाजारात मिळणाऱ्या बर्फामध्ये ई कोलायचे जीवाणू आढळल्यानं हा आजार वाढत असल्याचं सांगितलं जात आहे. पण स्थानिक नगरसेवकांच्या म्हणण्यानुसार गॅस्ट्रोच्या साथीच्या आजाराचं मुख्य कारण हे मात्र दूषित पाणी जलवाहिन्यांमध्ये मिसळल्यानं हा आजार मोठ्या प्रमाणावर पसरत चालला असल्याचा आरोप कुर्ला पश्चिम येथील एल वॉर्डातील स्थानिक नगरसेवक करतायत. त्यामुळे पालिकेचे आरोग्य खाते आणि जल खाते यांच्या कार्यप्रणालीवरच प्रश्नचिन्ह उभं राहिलंय.
जरी महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी सर्वे केला असेल की बर्फ आहे किंवा पाणीपुरी आहे, ज्यूस आहे, याच्या माध्यमातून हा पसरला जात असेल तरी परंतु हे दूषित पाण्यामुळं हा रोग जास्त पसरतो. आणि एल वॉर्डमध्ये ज्या ठिकाणी जलवाहिन्या लिकेज आहेत ते पाणी गटारात जातं, गटारातलं पाणी त्या जलवाहिनीमधून लोकांच्या घरापर्यंत पोहोचतं. अशा अनेक नगरसेवकांनी, अनेक रहिवाशांनी गेले अनेक महिन्यापासून या संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार केल्या, परंतु त्याच्यावरती कारवाई झाली नाही.
सध्या उन्हाळा असल्यानं रस्त्यावरील खाद्यपदार्थ आणि विशेष करून बर्फाचा वापर पेय पदार्थांमध्ये अधिक होत असल्यानं गॅस्ट्रोची समस्या वाढली आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन पालिकेकडून करण्यात येत आहे. गॅस्ट्रोमध्ये पुढील प्रमाणे लक्षणं दिसून येतात. मळमळ आणि उलटी होणं, अंगदुखी होणं, बारीकसा ताप येणं, भूक न लागणं, अशक्तपणा येणं. Mumbai महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये आतापर्यंत फक्त 916 गॅस्ट्रोबाधित रुग्णांची नोंद जरी झाली असली तरी खासगी रुग्णालयात येणाऱ्या गॅस्ट्रोबाधित रुग्णांची संख्या याहून अधिक असल्याचं सांगितलं जात आहे. येत्या काही दिवसात हा आकडा आणखीन वाढू शकतो अशी भीतीही सध्या व्यक्त होते. कॅमेरामन नितीन बोढारेसह महेश बागल, Saam TV, Mumbai.